आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी फॅमिली रेस्टॉरंट, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. यायला विसरू नका.
हा पुरावा बघा साहेबांनी केलेल्या कामांचा GR आहे.
ज्यांना कोणाला शंका असेल तर त्यांना GR direct आमच्याकडे उपलब्ध आहे. कोणाला पाहायचं असेल त्यांना डायरेक्ट घरपोच GR पाठवलं जाईल. साहेबांनी केलेल्या कामाची डायरेक्ट पावती.
साहेबांनी केलेल्या कामाचा पुरावा या कधी बी विसरता येणार नाही. या दादांनी केलेले त्याला झाले 55 ते 60 वर्षे कामाचं काम पुरवा आला सुरू करायला. आणि आता साहेबांनी 40 वर्षापासून त्याची देखभाल केली, त्या पाटात पैसे घातले, त्याला चाऱ्या बनवल्या, निमून सोनेवाडीकर आपल्यापर्यंत पाणी आणलं, ते गावपर्यंत पाणी न्यायचं केलं त्याने प्रयत्न, पण वरच पाणी कमी पडलं तर ते काय करणार आहे? म्हणून
नामदार बाळासाहेब थोरातांचा, नामदार बाळासाहेब थोरातांचा, एकच साहेब, एकच साहेब.
त्यांनी केलं. त्याच्यानंतर साहेबांना सगळं नियंत्रण ठेवून आणि या पाटाला पाणी आणायचं काम बाळासाहेबांना केले आतापर्यंत. त्यांचं वर्षशू म्हणजे बाळासाहेबाचं कधी पण हे लपणार नाही. पाणी चारीला आणलं, पाटाला आणलं, पाट तयार करून ठेवला, या बाळासाहेबांनी तरोग करून ठेवलाय. सगळं आयतं परात, तवा, पितळी सगळी त्यांना करून ठेवली. आणि मग आता पाणी झालं लय जास्त धरणामध्ये म्हणून पाणी आलं या चारीला. पाणी झालं म्हणून या चारीला आता पाणी आलं म्हणून म्हणायला लागले लोक. अरे पण ज्यांना केलं त्याची आठवण ठेवा. ज्यांनी पाठ केला, ज्यांनी पाणी आणलं, ज्यांनी चार वेळे चाऱ्या उकारल्या, ज्यांनी कारखान्याचे कामगार आणून, यंत्रणा आणून, JCB आणून, काट्या कुपाट्या नीट करून, पाट नीट करून पाणी आणलं, याची आठवण ठेवा फक्त बाळासाहेबाची. बाकीचं मला काही म्हणायचं नाही.
प्रमाणे
आपले बाळासाहेब थोरात यांनी अतिशय परिश्रम घेऊन हे पाटाची आखणी करून या गावापर्यंत पाट आणलेला आणि त्याला सर्वस्व त्यांना न देता यावर्षी पाऊस भरपूर झाल्याने भोजापूर धरणाचं ओव्हरफ्लो पाणी पाटात सोडण्यात आलेलं आहे आणि ते पाणी इथपर्यंत पोहोचवण्याचं काम खताळ साहेबांनी केलेलं आहे.
म्हणून
यांना देखील त्याचं श्रेय देण्यात आलेलं आहे. त्याबद्दल आमच्या गावकऱ्यांच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत.
कर्मर्षी दादांनी या परिसरामध्ये खऱ्या अर्थाने भोजापूर चारीचं जे काय जे आसन म्हणजे रुंदीकरण असो किंवा कुठं मोऱ्या, या सर्व कामांकडं सहकर्मर्षी दादांनी पहिल्यापासून लक्ष दिलेलं आहे. आणि साहेब ज्यावेळेस मंत्री झाले त्यांचं खरं स्वप्न होतं का निळवंड्याच्या पाण्यापासून हा भाग थोडा वंचित राहील, म्हणून त्यांनी भोजापूरसाठी या चारीला 2 कोटी काहीतरी निधी मंजूर केला मंत्री असताना. आणि पुढे ते काम चालू झालं. योगायोगाने राजकीय अवस्था थोडी हे झाल्यामुळं आणि आता थोडी निसर्गानं थोडी साथ दिल्यामुळं तो पाऊस चांगला झाल्यामुळं धरण ओव्हरफ्लो झालं आणि पाणी आलंय. ही कृपा खरं म्हणजे नामदार बाळासाहेब थोरात माजी मंत्री आणि त्यांची कृपा आणि निसर्गाची कृपा या दोनमुळे पाणी आलं. या वातावरण या भागामध्ये सगळ्यांना आनंदी आनंद झालेला आहे आणि नामदार साहेबांचंच खरं श्रेय आहे. ते सोडून इथं कुणीच या गटाकडं भागाकडं लक्ष देणारं असं व्यक्तिमत्व नाही आहे. आणि या भागात खरं म्हणजे नामदार बाळासाहेब थोरात म्हणजे नामदार बाळासाहेब थोरात.
भोजापूरचं जे पाणी आज आपल्या पाठीमागून जात आहे, दिसतंय आपल्याला, हे येण्याचं कारण म्हणजेच एकमेव नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या अथक प्रयत्नातून मागील वर्षी इथं पूर्ण काट्या होत्या, त्या काट्या काढल्या. इथं एक महिनाभर पूर्ण यंत्रणा साहेबांची होती. साहेबांच्या यंत्रणेमार्फत आम्ही हे सर्व एक महिन्यापूर्वी मागील वर्षी हे पूर्ण काम केलेलं आहे आणि या कामाचं आज बेनिफिट आपल्याला सर्वांना हे मिळालं आहे. हे फक्त साहेबांमुळे मिळालं आहे, याचा इतर कोणी श्रेय घेऊ नये असं मला वाटतं. साहेबांची दूरदृष्टी असल्यामुळंच आज हे पाणी आपल्या भागात आलंय, याचं सर्वांना एक आश्चर्य वाटतंय.
काल डोंगराच्या पायथ्याला 27-7 रोजी भोजापूर चारीचं पाणी आपल्याला पाहायला मिळालं तर सर्वांना याचा आनंद आहेच. आनंद असल्यामुळे, परंतु याच्या अगोदर चारी मला वाटतं 84 साली आपली खोदली गेली. कारखान्यामार्फत, सहकार महर्षी भाऊसाहेब समजूत थोरात यांच्या मार्फत, कारखान्यामार्फत आपल्या चाळीचं या ठिकाणी खोदकाम झालं. ते काम होत असताना तिगावपर्यंत फाट्यापर्यंत, तिगाव फाट्यापर्यंत साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं. 40 वर्ष साहेबांची सत्ता होती, आपली सत्ता होती, त्यावेळेस सर्व कामं झालेले. आमचं कोणाबद्दल द्वेष नाही, कोणाबद्दल काही म्हणणंसुद्धा आमच्याबद्दल नाही आहे. आता आम्ही आमदार साहेब आमदार असताना, महसूल मंत्री असताना, कृषी मंत्री असताना दोन वेळा पाणी आलं. आता जरी दुसरे आमदार असतील त्यांच्याबद्दल आम्हाला दुमत नाही. पाणी आणलं तर काही थोडासा विषय नाही वेगळा. पाण्याचा आम्हाला सर्व समाधान आहे, परंतु याचा असा नाही का साहेबांनी 40 वर्षात काहीच केलं नाही.
नाही, ही चारी नसते तर पाणी कसं आलं असतं?
चारीच नसती तर पाणी आलं कसं असतं?
एवढं माझी सर्वांना विनंती, सर्वांनी एकमेकांनी आपल्याला पाणी आलं ना, असा आनंद तुम्हाला असा तसा आम्हाला सुद्धा आनंद आहे, सर्व लोकांना याचा आनंद आहे.
आयतं वर्ष करून ठेवलं म्हणून पाणी आलं.
आमची सर्वांना हात जोडून विनंती, याच्यात कोणी राजकारण करू नका. पाण्याचा प्रश्न आहे, हे सर्वांना मिळेल आणि सर्व साहेबांची कृपा आहे.
हे श्रेय निसर्ग आणि नामदार बाळासाहेब थोरात
आमच्या साहेबांच्या आता कोणी म्हणाल बा तुम्ही साहेबाचे कार्यकर्ते तुम्ही, असा आमचा कोणताही उद्देश नाही, परंतु केलेला कामाचं श्रेय त्यांना द्या, आमची एवढीच विनंती आहे. हे समोर सर्व कागद आहे तुमच्याकडे, जसे कोणाकडे कागद असेल तर ते आमच्या साहेबांना कागद आहे.
आमच्याकडे कागद आहे, त्यांनी मंजुरी दिलेली.
हा, तेव्हा मंजुऱ्या दिलेल्या सर्व तारखा वाईज आहे.
2 कोटी रुपये त्यांनी मध्यंतरी दिले म्हणून ही चारी अस्तित्वात आली.
आता हे सांगण्याची काही आपल्याला हे नाही, परंतु ही चारी अस्तित्वात आल्यानंतर आता पाणी आलेलं आहे. मी सर्वांना विनंती करतो, या पाण्याचा सर्व लोकांनी फायदा होईल आणि सर्वांनी फायदा घ्या आणि याचे श्रेय सर्व साहेब आमच्या साहेबांना सुद्धा याचं श्रेय आहे, एवढं मी सांगतो. आणि यानंतर.
तर शेतकरी वर्गासाठी कालपासून खूप मोठा आनंदाचा दिवस मानला जातो. भोजापुर चारीची जी अपेक्षा होती पाण्याची, ती खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात फ्लोने पाणी यावं, वेळोवेळी प्रयत्न केले, परंतु जागोजागी काम अपूर्ण असल्यामुळे पाणी मोठ्या फ्लोने येत नव्हतं. नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी सातत्याने पाठपुरावा करून वेळोवेळी कारखान्याची यंत्रणा असेल, सरकारी निधी असेल, या माध्यमातून वेळोवेळी कामं चालू ठेवले आणि त्याच्यामुळं केवळ हे पाणी आज इथपर्यंत पोहोचलेलं आहे. हे सर्व जे कागद आहे आपल्याकडं, वेळोवेळी साहेबांनी काय काय मार्गदर्शन केलं, कशा पद्धतीने या पाठपुरावा केला, कशा पद्धतीने निधी उपलब्ध केला. आता सध्या जे काम चालू होतं ते माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या माध्यमातून जवळपास 2.5 कोटीचा निधी ह्या कामाला आता जो खर्च झालेला आहे त्यापैकी तो झालेला आहे. म्हणून खूप असं एक साहेबांच्या माध्यमातून हे काय आज एक दिवसाचं काम नाही, हे खूप पूर्वीपासून केलेले प्रयत्न आहे आणि योगायोग निसर्गाने यावर्षी साथ दिली आणि साहेबांनी ते मार्गदर्शन करून तो निधी व्यवस्थित खर्च करून आणि आज शेतकऱ्यांपर्यंत हे जे पाणी पोहोचतंय आणि साहेबांनी जे काम केलं याचा जिवंत पुरावा आपण आपल्याकडे आहे. असं काही नाही का ते काल लगेच तारीख परवा दिवशी मंजूर झाली, काल खोदली आणि आज पाणी आलं, असा काही तो विषय नाही. परंतु सर्वांच्या प्रयत्नांना पाणी आलं, यांनी प्रयत्न केले, सर्वांचाच या माध्यमातून मी धन्यवाद देतो व शेतकरी वर्गाचं खूप समाधान केलं. यावर परमेश्वराची पण श्रद्धा म्हणायची की यावर्षी पाऊस खूप प्रमाणात चांगला होऊन मोठ्या प्रमाणात पाणी चालू आहे. धन्यवाद.